सांगलीचे कार्यसम्राट आमदार सुधीर दादा गाडगीळ यांच्याकडून चिमुकल्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप. जगभरातील कब बुलबुल विद्यार्थ्यांसाठी लंडन येथे जंप राऊंडचे आयोजन वर्ल्ड गर्ल स्काउट आणि गाईड यांच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये एकोणीस देशांचा सहभाग होता. या कार्यक्रमासाठी संपूर्ण भारत देशातून सांगलीच्या आठ विद्यार्थ्यांची व दोन शिक्षकांची निवड दिल्ली येथून झाली होती. सांगलीमधील या आठ नऊ वर्षाच्या चिमुरड्यांनी कॅम्प फायर, मॉडेल मेकिंग, आंतरराष्ट्रीय संध्याकाळ इत्यादी कार्यक्रमांचे नेत्रदीपक सादरीकरण केले. त्याचबरोबर भारतीय संस्कृतीचे उत्तम दर्शन जगभरातील कब बुलबुल विद्यार्थ्यांना दाखविले व त्यांच्या देशाबद्दलही जाणून घेतले. या कामगिरीबद्दल चिमुकल्यांचे आमदार सुधीर दादा गाडगीळ यांनी कौतुक करून त्यांचा गौरव सत्कार करून अभिमान व्यक्त केला.